Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
मनसेच्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर महसूल विभागाला खडबडून जाग. संजय गांधी प्रलंबित प्रकरणं काढली निकालात, सूरज लोहार यांनी दिला होता इशारा. गेल्या अनेक महिन्यापासून संजय गांधी निराधार योजनेतील प्रकरणावर खटाव तहसीलदार यांनी सह्या केल्या नसल्याने अनेक सर्वसामान्य लाभार्थी या योजनेपासून वंचित राहिले होते. किमान महिला तहसीलदार असतानाही त्यांना विधवा महिलांची, अपंग, निराधार, घटस्फोटित इत्यादी महिलांची तळमळ पाहिजे होती. मात्र प्रत्यक्षात या सर्व योजनेची कामे सही नसल्याने प्रलंबित राहिल्याने यावर मनसेचे राज्य चिटणीस सूरज लोहार यांनी पत्रकारांसमोर आवाज उठवला होता. दरम्यान खटाव तहसीलदार बाई माने यांनी संजय गांधी निराधार योजनेतील प्रकरणावर सह्या करून प्रलंबित प्रकरणे मार्गी लावली असल्याचे मनसेचे सूरज लोहार यांनी पत्रकारांना सांगितले. याबाबत अधिक माहिती अशी की खटाव तहसील कार्यालयातील गेल्या चार महिन्यांपासून खटाव तहसील कार्यालयात दाखल असणाऱ्या संजय गांधी निराधार योजनेची अनेक प्रकरणं तहसीलदार यांची सही नसल्या कारणाने प्रलंबित होती. तालुक्यातील ग्रामीण भागातून येणाऱ्या सर्वसामान्य जनतेला हेलपाटे मारण्याची वेळ आली आहे. अनेक वेळा संबंधित विभागातील अधिकारी व कर्मचारी टोलवाटोलवीची उत्तरं देत असल्याने नागरिकांच्यात नाराजी व्यक्त केली जात होती. खटाव तहसील कार्यालयात ग्रामीण भागातून येणाऱ्या नागरिकांची वर्दळ जास्त आहे. मात्र या ठिकाणी असणाऱ्या कर्मचारी वर्गाकडून लोकांना टोलवाटोलवी केली जात असल्याचा आरोपही त्यांनी केला होता. दोन दिवसांपूर्वीच वडूज येथील मनसेच्या कार्यालयात त्यांनी पत्रकारांशी संवाद साधून याबाबत महसूल विभागाच्या कारभाराचा पाढा वाचला होता. दरम्यान काही माध्यम प्रतिनिधी यांनी तहसीलदार यांना संपर्क साधून याबाबत विचारणा केली होती. मात्र निवडणुकीचं कामकाज असल्याने ही प्रकरणं प्रलंबित असल्याचं सांगितलं होतं. दरम्यान तहसील कार्यालयातील या प्रकरणावर सह्या करून प्रलंबित प्रकरणं मार्गी लावण्यात आली असल्याचे श्री लोहार यांनी सांगितले. सर्वसामान्य या योजनेतील लाभार्थी यांनी सूरज लोहार यांचे आभार मानले. एकंदरीत मनसेने दिलेल्या इशाऱ्यानंतर महसूल विभाग चार्ज झालाय. Bureau report, Lokrashtra.